बोरुडे देवीदास त्र्यंबक अ, साई आश्रम भक्तिनिवासमध्ये मी मदतनीस म्हणून कार्यरत आहे. तर अ, नऊ तारखेला मी ड्युटी करत असताना सहा ते दोन ड्युटी करत असताना साडेआठच्या स- सुमारास माझ्याकडे एक एंट्री आली डी अठ्ठ्याण्णव. तर अ, सदर पावतीवर एक जेंट्स अलाउड करणे आणि जे मॅन्युअली पावतीवर होतं त्यात अ, खाडाखोड करून तीन लेडीजऐवजी दोन लेडीज दाखवल्या होत्या आणि एक जेंट्स दाखवला होता. कुठलीही पडताळणी न करता परस्पर संस्थान कर्मचाऱ्यांनी लिहून ही एंट्री पाठवली होती. आज रोजी shirdi गावामध्ये ज्या घटना घडत आहे, ज्या प्रकारे घटना घडत आहेत, छापे पडत आहेत, तर यांना हॉटेलला कुठलाही थारा नाही आहे. आता यांच्यासाठी भक्तिनिवाससुद्धा कमी पडायला लागले आहेत. तर या भक्तिनिवासातूनच हे लोक ह्या लोकांना साथ देत आहेत किंवा त्यांचा पाठपुरावा करत आहे. या अनुषंगाने मी याचा अर्ज खाते प्रमुख विजय वाणी यांच्याकडे दिला असता त्यांनी माझ्या अर्जाला कुठलीही किंमत दिली नाही. उलट काल दिलेला अर्ज आज माझ्या तोंडावर फेकून मारला त्यांनी. आणि सम समोरील जो संस्थान कर्मचारी आहे आउट इनसोर्स, तर त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आहे. जेणेकरून ज्याने संस्थांच्या सगळ्या गैरवापर केलेला आहे नियमांचा, जे नियमात बसत नाही, उद्या कार्यकारी साहेबांचे जरी पाहुणे आले तरी आपण त्यांची योग्य रीतीने सर्व प पडताळणी करून त्यांना रूम आपण अलॉटेड करतो. पण या ठिकाणी आंध्रामधील भक्त ज्याचा त्या व्यक्तीशी काही संबंधही नसताना त्या पर्सनना यांनी अलाउड करा असं काउंटरवरून लिहून दिलं. त्या संदर्भात त्याच दिवशी रात्री आम सुपरवायझर, पर्यवेक्षक यांनी पडताळणी केली असता त्यात कुठलाही निष्कर्ष निघाला नाही. तो व्यक्ती त्यांचा कुणीही नव्हता. याविषयी मी आवाज उठवला तर आज रोजी मला बोलवून घेतले ऑफिसला आणि हा अर्ज तुझा घेऊन जा, तुला ज्याच्याकडे जाता येईल जा, तुला कार्यकारीकडे जायचं कार्यकारीकडे जा, कुठेही जा, आम्हाला सांगू नको. माझी एवढीच इच्छा आहे की संस्थांच्या या कर्मचाऱ्यावर कठोर अशी कठोर निलंबनाची कारवाई व्हावी आणि जे याला पाठीशी घालतायत खाते प्रमुख विजय वाणी हे त्यांचे चुलते पुतण्या असल्या कारणाने हे त्याला पूर्णतः पाठीशी घालतायत आणि ह्या गोष्टीला वेगळंच वळण देऊन फक्त पाचशे रुपयाची पावती भरून त्यांनी त्याला पूर्णतः वाचवण्याचा प्रयत्न केला आहे. आज रोजी अर्ज माझ्या तोंडावर फेकून मारला त्यांनी आणि त्यांनी सांगितलं कार्यकारीकडे जायचं तर कार्यकारीकडे जा, ज्याच्याकडे जाता येईल त्याच्याकडे जातो. कार्यकारी साहेबांना माझी हात जोडून एकच विनंती आहे की अशा कर्मचाऱ्यांवर तात्काळ निलंबनाची कारवाई व्हावी आणि जे यांना पाठीशी घालताय त्यांच्यावर सुद्धा कार्यवाही व्हावी, जेणेकरून पुढे चालून कोणताही संस्थान कर्मचारी संस्थान नियमाच्या विरुद्ध जाऊन कुठलेही काम करणार नाही.